महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आता ashadhi vari निघालेली आहे. आषाढी वारीसाठी लाखो भाविक भक्त या ठिकाणी पंढरपूरकडे जाताना आपल्याला पाहायला मिळतात. सध्या बीडमध्ये मुक्ताईंची जी पालखी सोहळा आहे तो आलेला आहे. यातच माझ्यासोबत ज्यांचा पिंगळा सर्व महाराष्ट्राने ऐकला, महाराष्ट्र ऐकत राहतोय, असे खोले महाराज माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल महाराज, या ठिकाणी बीडमध्ये आज मुक्ताईंची पालखी आलेली, काय प्रतिक्रिया?
रामकृष्ण हरी. अत्यंत आनंद आहे. गुरुवर्य हरणे बाबांच्या मार्गदर्शनाखाली हा पालखी सोहळा आज बीड शहरामध्ये विसावलेला आहे. माडीवेसला बीड शहराचं आणि मुक्ताबाईचं नातं फार जुनं आहे. म्हणजे मुक्ताबाईंचे जे मूळ परंपरेत त्यांच्या पूर्वजांचे इतिहास या बीड शहराशी जोडलेले आहेत. इथं आजोळघर म्हणून गोविंदपंतांचं समाधीस्थळ आहे, गोविंदपंत कुलकर्णी, आणि त्यांच्या आजीच्या म्हणजे आजोबांच्या आणि एक नातीच्या भेटीचाही एक अलौकिक सोहळा या बीडमध्ये संपन्न होत असतो. म्हणून या चंपावती शहरामध्ये, या नगरीमध्ये येण्याचा प्रत्येक वारकऱ्याचा आनंद फार वेगळा असतो आणि तो आनंद साजरा करत असताना प्रत्येक वारकऱ्याला आमच्याकडे असं म्हणतात, बीड शहरा आपण बीड जिल्हा ओलांडला की पंढरपूर आलं. हे लोकांना बीड येणार, बीड येणार, बीड येणार ही पुन्हा निघालेल्या वारकऱ्यांची अवस्था असते. बीड आलं की ते एक मोकळा श्वास घेतात की आता हाकेच्या अंतरावर आपलं पंढरपूर आलेलं आहे. त्यामुळे समाधानाची नगरी आहे म्हणून दोन दिवसाचा इथं विसावा आहे.
अं, बाबा, थोडा वेगळा प्रश्न आहे. एकीकडे बीडला बदनाम केलं जातं, बीड असं आहे, बीडला बीडचा बिहार झाला, परंतु वारकरी संप्रदायाच्या बाबतीत बीडमध्ये बीडला कशा प्रकारे पाहतात? या ठिकाणी भगवान बाबां देखील बीडमध्ये होऊन गेले, माऊली महाराज चाकरवाडी ते देखील बीडमध्ये होऊन, कसं पाहताय?
बीड या जिल्ह्यामध्ये तशी गड परंपरा फार मजबूत आहे. ती नारायणगडाची असेल, भगवानगडाची असेल, त्यात तद्वत चाकरवाडीची माऊली असतील, थोर संत या नगद नारायणपासून नारायण महाराजांपासून आधी करून आपण सगळ्या संतांची अनुभूती मिळवलेला साम्राज्य असलेला, संत मांदियाळीवर प्रेम करत असलेला हा बीड जिल्हा आहे. याच बीड जिल्ह्यामध्ये परळी वैद्यनाथ हे सुद्धा स्थान आहे. त्यामुळं इतरत्र बीड जिल्ह्याचं वातावरण काही असो, पण वारकरीदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या बीड जिल्ह्याचं वातावरण फार चांगलं आहे आणि मला असं वाटतं ते चांगलं राहावं यासुद्धा मुक्ताबाई पालखी सोहळ्याच्या वतीनं आम्ही प्रार्थना करूया की जे संतांनी पहिल्यांदा तर मुक्ताबाई या चळवळीतल्या संत आहेत, ज्या आईसाहेबांनी खूप मोठी चळवळ वारकरी संप्रदायाच्या रचनेमध्ये आपल्याला केलेली दिसते. म्हणजे लोपलेलं ज्ञान होतं, ज्ञान कुठं लोपतं? ते अस्पृश्यतेमध्ये लोट लोपतं, वर्णव्यवस्थेमध्ये लोपतं, जातीयतेमध्ये लोपतं. या सगळ्या लोपलेल्या व्यवस्थेतून ते ज्ञान बाहेर काढून जगाकरता खुलं केलं आणि सांगितलं की सगळ्यांनी या, यारे यारे लहान थोर याती भलते नारी नर, सगळे येऊन हा आनंद लुटा. त्यामुळे इथं जातीचा, पंथाचा, धर्माचा कुठलाही उल्लेख नाही. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये काही बीडला बदनाम करण्याचं काम कदाचित होत असेल, आम्हा वारकऱ्यांच्या दृष्टीनं तर बिलकुल नाही आहे. याता याती धर्म नाही विष्णुदास.
नक्कीच आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते होते खोले महाराज होते. त्यांचा पिंगळा संपूर्ण महाराष्ट्र ऐकतोय. त्यांनी कशा प्रकारे बीडमध्ये आल्यानंतर नेमक्या त्यांच्या भावना काय, त्याचबरोबर बीडला एकीकडे बदनाम केलं जातं आणि वारकरी संप्रदायाला बीडला मोठी जे आहे तो अ, वारसा म्हणावा लागेल. भगवान बाबा, त्याचबरोबर भगवानगड असेल, नारायणगड असेल आणि चाकरवाडीचे माऊली देखील असतील. याच बीड जिल्ह्यातून सर्व देवस्थाने या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नक्कीच आपण अ, खोले महाराज यांची संवाद साधलेला व्हिडिओ आवडला असेल तर कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.